नमस्कार, मी रामदास तपसे आणि आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील कळंब या ठिकाणी सुरू असलेलं हे कृषी मित्र महोत्सव, कृषी प्रदर्शन या ठिकाणी आपणाला पाहायला मिळत आहे. याची सुरुवात आज झालेली आहे. येत्या चार तारखेपर्यंत हे कृषी महोत्सव, हे कृषी प्रदर्शन चालणार आहे आणि या प्रदर्शनामध्ये या ठिकाणी बारामती येथून आलेले आमचे जे चाप कटर डॉक्टर डॉक्टर मॉडेल या ठिकाणी त्यांनी आणलेलं आहे, जे की कडबा कुट्टी शेतकऱ्यांना आवश्यक असते, त्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कडबा कुट्ट्या या ठिकाणी त्यांनी आणलेल्या आहेत. चार पाच प्रकार या ठिकाणी त्यांनी आपल्याला दाखवलेले आहेत. याविषयी त्याची किंमत काय आहे, त्याचं कॅपॅसिटी किती, त्याला लाईट किती लागते, एक तास चालवल्यावर त्याला युनिट किती पडणार आहेत, शेतकऱ्याला त्याचा खर्च किती येणार आहे, याची सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेले जे बंधू आहेत त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात. नमस्ते दादा.
नमस्कार, मी चौगुले हरिश्चंद्र, बापजी अग्रो इंडस्ट्रीज बारामतीमधून.
आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी एक्क्याण्णव झिरो एक. सर्वप्रथम आपण सर्वात basic model doctor model ball bearing तीन एच पी मोटर सहित तो आपण पाहूयात. हा शेतकऱ्याला बसतो तीन हजार सातशे तेरा हजार सातशे पन्नास रुपयाला. ह्याची कॅपॅसिटी आहे ताशी पाचशे ते सहाशे किलो. ह्याला आपण काय केलेलं आहे, हेवी टप दिलेला आहे, खाली आपण गॅल्वनाइज पत्रा दिलेला आहे, जेणेकरून जो ऊसाचा वगैरे रस जो पडतो, जो ट्रेवरती पडल्यानंतर तो ट्रे लवकर सडू नये. तो सडल्यानंतर काय होतं, त्याचा जो पत्रा आहे तो गुराच्या खाण्यामध्ये जातो, त्याला आजार होतात, त्याच्या आतड्या वगैरे कापू शकतात. त्यामुळे आपण हा गॅल्वनाइज ट्रे दिला की तो कमी सडेल, जास्त कालावधी चालेल आणि त्या गुराला काही इजा होणार नाही. त्याच्यानंतरचा दुसरा मॉडेल जो आहे आपला, हा ball bearing fibre tray reverse forward switch motor set येतो. याची कॅपॅसिटी आहे सातशे ते आठशे किलो तासी. शेतकऱ्याचा फायदा काय आहे की गॅल्वनाइज अजून ॲडव्हान्समध्ये आपण त्याला आपण फायबर ट्रे दिला आहे. हा फायबर ट्रे सडण्याची काही दिक्कत राहणार नाही, काय त्याच्यामध्ये खाण्यामध्ये त्यांच्या गुरांच्या खाण्यामध्ये काय जाणार नाही, त्यासाठी हा फायबर ट्रे दिला आहे.
सर्व प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे, आपण जे अश्वांच्या आजूबाजूला आहोत तर त्या अश्वापासून आपली अंतर कमीत कमी त्याची लात लागणार नाही इतकं असावं.
घास अडकल्यानंतर कवर काढावा लागतो, तर ते कवर काढू नये त्यासाठी आपण ह्या मोटरला रिव्हर्स फॉरवर्ड स्विच दिला आहे की हा घास अडकल्यानंतर तो ऑटोमॅटिक पाठीमागं जाईल, घास परत ऑटोमॅटिक पुढे येईल. त्यासाठी शेतकऱ्याला अजून कवर उघडायची आणि ते हाताने उघडायची झंझट राहणार नाही, त्यासाठी आपण हे मॉडेल उभा केला आहे.
तशी तर आम्ही व्यवस्था केलेली आहे की अश्वाची लात लागल्यानंतर तुम्हाला प्रथमोपचार मिळावा म्हणून, परंतु सरकारी दवाखान्यातला प्रथमोपचार घेण्यापेक्षा त्या घोड्याची लात न खाल्लेलं चांगलं.
ह्याच्यानंतरचा जो ॲडव्हान्स मॉडेल आहे तो ह्याच्यानंतरचा ॲडव्हान्स मॉडेल आहे हा सरपंच मॉडेल. ह्याची तासी कॅपॅसिटी आहे आठशे ते नऊशे किलो. ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, खाली फायबर ट्रे, वरती चक्कर प्लेट ट्रे, जो हा आपला जो हेड आहे गिअर बॉक्स आहे तो हा सरपंचचा I S M R जो आपण त्याला गिअर बॉक्स वापरतोय.
तर सगळ्यांना अशी नम्र विनंती आहे, त्या अश्वापासून त्याची लात लागणार नाही एवढ्या अंतरावर तुम्ही थांबलेलं बरं.
त्यालाही मोटरला रिव्हर्स फॉरवर्ड स्विच दिले. जर कधी कदाचित पुढे जर घास अडकला तर तो काढण्यासाठी कव्हर काढून परत हाताने ओढायला लागू नये म्हणून मोटरला रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम दिलेला आहे. रिव्हर्स केल्यानंतर ही घास ॲटोमॅटिक पुढे येईल. ह्याच्यानंतरचा एक अजून एक आपण एक इनोव्हेशन केलं आहे की जे आपली कुट्टी असते, शेतकऱ्यांच्या काही भागामध्ये लाईटीची प्रॉब्लेम असतो, लाईट वेळेवर नसते, आली तर थोडेसे लिमिटेड कालावधीपुरते येते. तर ते आम्ही विचारात घेता आपण एक इंजिनवरचं मॉडेल एक आपण डेव्हलप केलं आहे की ते पेट्रोल इंजिनवरती चालेल. हा एका लिटरमध्ये चार तास इंजिन चालतात. ह्याची ताशी कॅपॅसिटी आहे पाचशे ते सहाशे किलो. ह्याला पण आपण गॅल्व्हनाइज ट्रे दिला आहे, तो लवकर सडणार नाही, गुरांना कुठलाही धोका नाही आहे. लाईट नसेल तर इंजिन आहे व्यवस्थित. त्यालाही डॉक्टर मॉडेलचा I S M आरचा आपण हेड दिलेला आहे. हा एकदम ज्याच्याकडे लाईट नाही आहे त्यासाठी हा एकदम सोयीस्कर आणि कम्फर्टेबल असा एक प्रोडक्ट आहे आमचा. त्यानंतर आपण आता एक नवीन ट्रेंड चालू झालेला आहे, तो ह्याला म्हणतात डॉक्टर मॉडेल सुप्रीम. ह्याच्यामध्ये तासी ह्याची ह्याची मोटरची जो जो मोटर आहे तो अठ्ठावीसशे ऐंशी आर पी एम तयार करतो. ह्याच्यामध्ये आपण पाहू शकता की ह्याच्यामध्ये कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. ह्याच्यामध्ये घास आत टाकायची गरज पडत नाहीये. घास तुम्ही इथे ठेवल्यानंतर ती पेंडी ॲटोमॅटिक आतमध्ये वडेल, हात जाण्याची शक्यता नाहीये. कुठलाही ॲक्सिडेंट किंवा कुठलाही धोका शेतकऱ्याला, शेतकरी बांधवाला होऊ नये त्यासाठी ही कन्व्हेअर बेल्टची व्यवस्था केलेली आहे. ह्याची तासी कॅपॅसिटी ह्याची एक हजार ते बाराशे किलो तासी कॅपॅसिटी आहे ह्याची. ह्याला अठ्ठावीसशे ऐंशीची आर पी एमची तीन एच पीची मोटर दिली जाते. यानंतर जे आपण दुसरं कॅपॅसिटी जे म्हणतो, ज्याच्याकडे ह्याची प्राइस जाते चोवीस हजार रुपये,
याची प्राइस काय सांगितली आपण? सध्या या याची जास्त चर्चा आहे चालू सध्या.
चोवीस हजार रुपये, चोवीस हजार रुपये विथ मोटर.
हां,
आणि त्यानंतर जो मॉडेल आहे तो आहे हा इंदर बिंदर रिव्हर्स फॉरवर्ड मशीन हेवीमध्ये, ज्याच्याकडे वीस ते पंचवीस गाय आहेत त्याला जास्त कुट्टी करावी लागते, त्या माणसासाठी हा इंदर बिंदर मॉडेल रिव्हर्स फॉरवर्डमध्ये येतो. त्यालाही आपण बघितलं तर इकडं रिव्हर्स फॉरवर्डची सिस्टीम त्या मशीनला दिलेली असते. आपण दुसऱ्या मशीनला पाहिलं तर ते मोटरला आपण रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम दिली. ह्याची रिव्हर्सची सिस्टीम हे आपण डायरेक्ट मशीनला दिलेलं आहे. मशीनला ओढल्यानंतर ते घास ॲटोमॅटिक रिव्हर्स येईल. जरी ते ही फिरव, चाकं फिरव, इथलं फिरव की
चाक फिरवा थोडंसं.
फिरव. आपण पाहू शकता रिव्हर्स टाकून दाखवूयात आपण. सरीत आहे फिरव, जोरात जोरात फिरव.
म्हणजे जर यामध्ये जर घास अडकला तर अशा वेळी रिव्हर्स सिस्टीम आहे आणि तो
गॅस जर आपण टाकताना घास अडकला तर तो आपण रिव्हर्स आपण घास आपला ॲटोमॅटिक परत येऊ शकतो.
बाहेर येणार आहे.
त्याला आपण तीन एच पीची मोटर दिलेली आहे.
हां
त्यासाठी आपण हे जे पुले आहे, अगोदर जे पुले येत होते, हे जे रिव्हर्स गिअरचे पुले येत होते अगोदर, त्याला फक्त बारीकशी खाच असायची आणि त्याच्यामध्ये बेल्ट बसायचा.
हां होय.
पण काय व्हायचं, ज्यावेळेस बेल्ट तुटतो त्यानंतर परत शेतकऱ्याला त्याच खाच्यामध्ये त्याच लेवलमध्ये बेल्ट बसवायला अडचण येते.
हां,
त्यासाठी आपण हा पट्टा पुलीचा आविष्कार केला आहे. त्याच्यामध्ये काय होतं, जरी सेटिंग हल्ली तरी त्या बेल्टला बेल्ट खाली पडत नाही, एवढ्या पट्ट्यामध्ये तो बेल्ट राहतो. शेतकऱ्याला वारंवार मेकॅनिककडे जाणे, तो खर्च करणे, तो खर्च टाळावा त्यासाठी ही पुली मोठी केलेली आहे आपण.
अच्छा,
त्यानंतर आपल्याकडे असा भोंगा मॉडेल पण आहे.
दोन्ही बाजूने फेकू शकतो, ज्याला एक वरून पण खालून पण आवश्यकता ते दोन आपण देऊ शकतो.
कुठलं भोंगा मॉडेल म्हणतो का?
भोंगा मॉडेल म्हणतात त्याला, ब्लो.
हां, भोंगा मॉडेल.
तर हे आपले बापजी अग्रो इक्विपमेंटचे आपले प्रोडक्ट आहेत. नक्की आपण कळंब एक्झिबिशनमध्ये भेट द्यावे आणि नक्की मॉडेल बघून प- प्रत्येक मॉडेलचं चौकशी करा आणि प्राईज हे नक्कीच तुम्हाला बाजार रेटपेक्षा कमी दरामध्ये होलसेल डिस्काउंटेड आहे. आपलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये होलसेलचं रेट आपण होलसेल क करतो. तर आता कळंब एक्झिबिशनमध्ये शेतकऱ्यांसाठी आपण जो रेट डीलरला आहे तो रेट आज इथे कळंब एक्झिबिशनमध्ये मिळणार आहे. धन्यवाद.
म्हणजे या ठिकाणी जे शेतकरी आता प्रदर्शन पाहायला येणार आहेत त्या शेतकऱ्यांनी जर या ठिकाणचं एखादं मॉडेल जर चॉईस केलं तर त्याला किती टक्क्यापर्यंत म्हणजे सूट मिळू शकते या प्रदर्शनामध्ये?
आता आपण अ, काय केलेलं आहे की आता आपलं पूर्णतः काम हे होलसेलचं काम आहे, आपण डायरेक्ट डिस्ट्रीब्युटरला देतो.
हो,
आज आपण काय केलेलं आहे तर कळंब एक्झिबिशनमध्ये जे ग्राहक इथे येतील फक्त मार्केटिंगच्या पर्पजसाठी की आपल्या कंपनीचे प्रोडक्ट काय आहेत लोकांपर्यंत पोहोचावे, डीलरला पण त्याचा फायदा व्हावा, त्यासाठी आपण जो रेट डीलरला आहे तो रेट डायरेक्ट आपण मशीनला आज इथं शेतकऱ्यांना देतो.
म्हणजे शेतकऱ्या डीलरला ज्या भावामध्ये तुम्ही हे मशीन देणार आहात त्याच भावामध्ये आज या ठिकाणी जे चार दिवस शेतकरी येतील, हे दररोज पाहण्यासाठी जे शेतकरी येतील, जे चॉईस करतील त्यांना त्याच्या भावामध्ये
त्या शेतकऱ्यांना त्याच भावामध्ये त्यांचा फायदा आहे. त्याच्यावरती त्यांना तीन ते चार हजार रुपये जे डीलरचं त्यांचं कमिशन काढून करतात ते तीन ते चार हजार रुपये त्यांच्या जागेवरती बचत होणार आहे.
हां
आणि ह्या ह्यामध्ये आपण त्यांना घरपोच सेवा ही एक आपण सुविधा प्राप्त करून देतोय. त्यांचं इथं पन्नास किलोमीटरच्या एरियामध्ये जर घर असेल तर त्या पन्नास किलोमीटर किलोमीटरच्या एरियामध्ये आपण मशीन त्यांच्या घरी नेऊन चालू करून त्यांना पोच देणार आहे.
म्हणजे पन्नास किलोमीटरच्या अंतरावर जर शेतकरी असेल तर त्याला हे मशीन घ्यायला गेल्यावरती कुठलंही वाहन घेऊन जायची आवश्यकता नाही, तर त्याला ते घरपोच मिळणार आहे आणि चालू करून तुम्ही सुद्धा तुम्ही त्याला देणार आहोत तुम्ही.
वाहन घेऊनची गरज आवश्यकता नाही, कंपनी त्याला वाहन चालू करून टेस्ट करून ते दाखवणार आम्ही.
हे होते बारामती येथील चौगुले बंधू, ज्यांनी की मागच्या किती वर्षापासून आपलं हे चालू आहे ना?
मागचं हे आपलं पंधरा वर्षापासून युनिट चालू आहे.
बरं, मागच्या पंधरा वर्षापासून शेतकऱ्यांचा विश्वास त्यांनी जपलेला आहे आणि शेतकऱ्यांना अशा प्रकारचं त्यांनी हे वेगवेगळे अवजारं त्यांनी पुरवलेली आहेत. त्यांचे हे अवजारं पाहण्याला या ठिकाणी शेतकरी येत आहेत आणि या कृषी प्रदर्शनामध्ये त्यांचे हे अवजारं पाहून शेतकऱ्यांना नक्कीच ते आवडतील अशी या ठिकाणी खात्री व्यक्त करण्यात येत आहे.
News one Maharashtra.